जनता बँकेची निवडणूक अ, मध्ये किती लोक समोर उभे राहतात ते आम्हाला अजून माहिती नाही. बहुतेक जास्त मोठ्या प्रमाणावरती निवडणूक होणार नाही. काही लोक फॉर्म भरतील वैयक्तिक अ, पातळीवरती. पण या ठिकाणी पंधरा लोकांनी एकत्रित लढण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि एकच चिन्हावरती सगळे लढणार आहेत. ते चिन्ह जेव्हा वाटप होतील त्यावेळेला हा संपूर्ण पॅनेल डहाणू विकास आघाडी म्हणून निवडणुकीला सामोरे जाणार आहे.
एकंदरीत काय भूमिका असेल पुढची आपली?
आमची भूमिका आता बँक ही नावारूपाला आलेली आहे. चांगलं एक स्वरूप आपल्याला बँकेचं दिसते आणि ह्या बँकेला आणखी पुढे न्यायचं आहे. व्यवहाराच्या दृष्टिकोनातून ह्या बँकेचा व्यवहार मोठ्या प्रमाणावरती वाढवायचा आहे. आज ही बँक झिरो त्या ठिकाणी एन पी ए झालेली बँक आहे आणि मोठ्या प्रमाणावरती चांगला डिव्हिडंड ही सर्व मंडळी त्या ठिकाणी देण्यासाठी इच्छुक आहेत आणि पुढेही बँक अशाच पद्धतीने पुढे नेण्यासाठी ही सर्व मंडळी, डहाणूतील कर्तबगार मंडळी सगळी एकत्र आलेली आहेत.
एकंदरीत मग नेमकं येण्याचं कारण काय अशा पद्धतीने जी आपली आघाडी स्थापन झालेली आहे?
नाही, ह्याचं मेन कारण असं आहे की ह्याच्यामध्ये कुठलंही राजकारण येऊ नये. हा आर्थिक कणा आहे डहाणू शहरातला आणि त्यामुळे इथे राजकारण बाजूला ठेवून सगळे जी कामं या ठिकाणी करू शकतात, ज्यांच्यामध्ये एक्सपर्टाईज आहे बँकिंगच्या दृष्टिकोनातून, ज्यांनी अनुभवी जी मंडळी आहेत ह्या बँकेची किंवा अगोदर ज्यांनी काम केलेलं आहे, समाजामध्ये ज्यांनी जसं काम केलं, त्या सगळ्यांनी एकत्र येऊन हा निर्णय घेतलेला आहे.